हाय गायज, बघा मी आज ना शॉर्टकटमध्ये फोडणीचा भात बनवणार आहे. म्हणजे बटाटा डाळ वगैरे टाकून, बट बट मी भातच भातामध्ये बटाटाच टाकणार आहे, डाळ नाही टाकत आहे, कारण मी वांग्याचा बटाट्याचं कालवण केलेलं आहे त्याच्यासोबत खायला. प्लस आमची रात्रीची कोळंबीची भाजी पण आहे. तर मी आता स विचार केला की मी फोडणीचा भात करावा, म्हणून मी शॉर्टमध्ये शॉर्टकटमध्ये करते, कारण आमचे मिस्टर जरा दोन दिवसासाठी बाहेर गेलेत, माझे मिस्टर, म्हणून ना आम्ही तर तिघंच आहे, त्याच्यासाठी मी आता फोडणीचा भात बनवते. आम्हाला ते तिघांना ब बस होईल, बस एवढंच. आणि हे बघा मी काय काय आता त्याच्यासाठी कापून ठेवले, तुम्हाला दाखवते. कुकरमध्ये मिरच्या कोथिंबीर वगैरे सगळं, तर ते आपल्याला रेडी तयार करायचं असतं, ते नेहमी टाकतो आपण. तुम्ही बघा, मी एक टमॅटो एक कापलाय, कांदा वगैरे एक कापलाय, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे आणि चार पाच पाकळ्याच्या कढीपत्ता आणि एक बटाटा घेतलाय. आता ह्याची साल काढणार आहे आणि छोटे तुकडे करणार आहे. हे आपण फोडणीला देऊया, म्हणजे फ्राय करायला. त्याच्यामध्ये ते तांदूळ आपण टाकायचेत आणि हळद आणि मीठ, बस एवढंच मी वापर करणार आहे. आम्हाला असं आवडतं कधी कधी, माझ्या मुलाला खूप आवडतं असा भात, म्हणून मी बनवणार आहे. हे बघा छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत बटाट्याचे आणि हे तांदूळ हे धुवून घेतलेले आहेत दोन पाण्याने. आणि आपण हे बघा कुकरला लावलेलं आहे. आता मी तेल टाकते त्याच्यामध्ये आणि ह्याला चांगला फ्राय करून घेते. आणि आपण मग भात सोडूया, तांदूळ सोडूया त्याच्यामध्ये. पहिलं बटाटा आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. गरम मसाला पण टाकतात, चक्रीफूल टाकतात, कोणी इलायची टाकतं, आपल्याला आवडेल असं आपण बनवू शकतो आपल्या पद्धतीने. हे बघा आता याला चांगलं गरम होऊन देऊया. मी याच्यामध्ये हळद टाकते आता लगे हात, कारण ह्याला फ्राय करायला टाइम लागतो. हे बघा गाईज, याला चांगला मी लालसर करून घेते, याच्यातच बटाटा सोडते लाल झालं की. हे बघा गाईज, बटाटा टाकलाय बघा मी, हे लालसर झालं. आता आपण ह्याला पण चांगलं फ्राय करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये लाल झालं की तांदूळ सोडूया. पाणी जेवढं आपल्याला लागेल तेवढं घेऊया भातापुरतं आणि मीठ टाकूया चवीपुरतं. आणि कुकरचं ढक्कन लावून याला तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेऊया. पुलाव झाला की तुम्हाला दाखवते माझा भात फोडणीचा. हे बघा गाईज, मी पाणी आता यामध्ये सोडलेलं आहे. आता कुकरचं ढक्कन लावते आता आणि आपल्याला तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेऊया चांगला पुलाव हा.
मग माझा रेडी झाला की दाखव. हे बघा गाईज, माझा पुलाव झालेला आहे, बघू शकता कसा बनवला आहे मी. आता ह्याच्या मी ताटामध्ये काढून ठेवते. हे बघा गाईज, माझ्या पुलावची रेसिपी कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. बघा हा माझा पुलाव आहे, साध्या सिंपल पद्धतीने बटाटा टाकून केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी वांगा बटाट्याचं कालवण आणि सर्व करून खाणार आहे.
सफेद बालों को लेकर हमसे बातें नहीं, कलर कीजिए।
चला मग गाईज, आपण नेक्स्ट टाइम भेटूया दुसऱ्या रेसिपी.
एक्सपर्ट रिच क्रीम में है बाल दिखे सॉफ्ट एंड शाइनिंग।
चला बाय.
Godrej expert.